रामकृष्ण हरी. सादर करीत आहे एक गवळण. हा गाऱ्हाणे याचे सांगू मी किती, गाऱ्हाणे याचे सांगू मी किती, सांगून जीव माझा थकलाय ग. या कान्हाने या कृष्णाने मारलाय खडा, घडा माझा फोडलाय ग. या कान्हाने मारलाय खडा, घडा माझा फोडलाय ग. गाऱ्हाणे याचे सांगू मी किती, गाऱ्हाणे याचे सांगू मी किती, सांगून जीव माझा थकलाय ग. या कान्हाने या कृष्णाने मारलाय खडा, घडा माझा फोडलाय ग. या कान्हाने मारलाय खडा, घडा माझा फोडलाय ग. दही दूध घेऊन जात होती बाजारा, हळूच येऊन ओढी माझ्या पदराला. दही दूध घेऊन जात होती बाजारा, हळूच येऊन ओढी माझ्या पदराला. सांगू मी किती न बोलू मी किती, सांगू मी किती न बोलू मी किती, सांगून जीव माझा थकलाय ग. या कान्हाने या कृष्णाने मारलाय खडा, घडा माझा फोडलाय ग. या कान्हाने मारलाय खडा, घडा माझा फोडलाय ग. गाऱ्हाणे याचे सांगू मी किती, गाऱ्हाणे याचे सांगू मी किती, सांगून जीव माझा थकलाय ग. या कान्हाने या कृष्णाने मारलाय खडा, घडा माझा फोडलाय ग. या कान्हाने मारलाय खडा, घडा माझा फोडलाय ग. गागर घेऊन जात होती पाण्याला, हळूच येऊन खडा मारितो माठाला. गागर घेऊन जात होती पाण्याला, हळूच येऊन खडा मारितो माठाला. सांगू मी किती न बोलू मी किती, सांगू मी किती न बोलू मी किती, सांगून जीव माझा थकलाय ग. या कान्हाने या कृष्णाने मारलाय खडा, घडा माझा फोडलाय ग. या कान्हाने मारलाय खडा, घडा माझा फोडलाय ग. गाऱ्हाणे याचे सांगू मी किती, गाऱ्हाणे याचे सांगू मी किती, सांगून जीव माझा थकलाय ग. या कान्हाने या कृष्णाने मारलाय खडा, घडा माझा फोडलाय ग. या कान्हाने मारलाय खडा, घडा माझा फोडलाय ग. एका जनार्दनी यशोदे तुझा ग कान्हा, दही दूध बाजारी मला विकू देईना.
एका जनार्दनी यशोदे तुझा ग कान्हा, दही दूध बाजारी मला विकू देईना. सांगू मी किती न बोलू मी किती, सांगू मी किती न बोलू मी किती, सांगून जीव माझा थकलाय ग. या कान्हाने, या कृष्णाने मारलाय खडा घडा माझा फोडलाय ग. या कान्हाने मारलाय खडा घडा माझा फोडलाय ग. गाऱ्हाणे याचे सांगू मी किती, गाऱ्हाणे याचे सांगू मी किती, सांगून जीव माझा थकलाय ग. या कान्हाने, या कृष्णाने मारलाय खडा घडा माझा फोडलाय ग. या कान्हाने मारलाय खडा घडा माझा फोडलाय ग. या कान्हाने मारलाय खडा घडा माझा फोडलाय ग.